Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी swamincha sandesh काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, कोणतीही शक्ती, मग ती वाईट असो वा चांगली असो, ती तोपर्यंत तुमच्यावर तिचा प्रभाव पाडत नाही जोपर्यंत तुम्ही तिला परवानगी देत नाही, जोपर्यंत तुम्ही तिला शरण जात नाही, तिला घाबरत नाही किंवा तिचे काहीतरी वाईट करत नाही. म्हणून नकारात्मकतेची दलदल ही खूप वाईट असते, त्यात कधीच अडकू नका. खोटी का असेना, पण स्वतःला नेहमी सकारात्मक विचारांच्या गर्दीतच ठेवा. तुम्ही नेहमी तुमच्या भोवती सकारात्मक विचारांचे आवरण, कवच तयार केले की मग या नकारात्मक शक्तींचा, नकारात्मक विचारांचा तुमच्यावर प्रभाव पडणार नाही. सकारात्मक विचारांनी तुमचा कधीच तोटा होत नसतो, उलट नेहमी फायदाच होत असतो. म्हणून नेहमी सकारात्मक वागण्याने, बोलल्याने जी गोष्ट तुमच्या नशिबातही नसते ती देखील तुम्हाला मिळून जाते. म्हणून तुम्ही नेहमी तुमचे विचार हे सकारात्मकच ठेवा, म्हणजे तुमच्या आयुष्यातही सगळे सकारात्मकच घडेल. विश्वास ठेवा, सगळे चांगले होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी swamincha sandesh काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, कोणतीही गोष्ट घडण्यासाठी वेळ ही यावी लागते. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी वेळ ही ठरलेली असते. वेळेआधी कोणतीच गोष्ट घडत नाही, त्यामुळे तुझ्या मनासारखे घडत नाही म्हणून असा दुःखी होऊन रडत बसू नकोस. दुःखी राहिल्याने कोणत्याच प्रश्नाचे उत्तर मिळत नसते.
दुःखी राहिल्यावर तुम्ही नकारात्मकतेच्या विहिरीत खोलवर जास्त बुडतच जाता आणि जर का तुमची नकारात्मक शक्तीचा जर तुमच्यावर जास्त प्रभाव झाला तर तुम्हाला पुन्हा त्यातून बाहेर पडताना खूप त्रास सहन करावा लागतो. नकारात्मक विचारांची दलदल ही खूप खोल असते. जर का तुम्ही त्या दलदलीत एकदा का अडकता तर तुम्ही त्या दलदलीतून खोलवर रुततच जाता. मग तुम्हाला त्यातून बाहेर काढणे खूप अवघड बनून जाते. म्हणून बाळांनो, परिस्थिती कितीही का वाईट असेना, स्वतःला त्या परिस्थितीत स्वतःच सावरण्याचा प्रयत्न करा. नेहमी परिस्थिती कशी का असेना सकारात्मकच विचार करा, सगळे चांगले होईल. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या swamincha sandesh ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.